सुरुवातीला बातमी येते एसटीच्या संपाबाबतची. ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर एसटीनं आता संप पुकारलाय. आजपासून एसटी कर्मचारी संघटनेनं आंदोलनाची हाक दिली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्याच्या मागणीसाठी हा संप पुकारण्यात आलाय. सध्या राज्यातली परिस्थिती काय आहे बघूया आपण. पुणे, नगर, अकोला आणि अमरावतीतली ही दृश्य. चारही ठिकाणी एसटीच्या या संपामुळे परिणाम जाणवायला लागलाय.
अरे यार इलियास, इलियास भाई, एक बात बताओ, नाइट आउट वाले जो गए हुए हैं हमसे।
अनेक प्रवासी बस येण्याची वाट बघतायत.
आम्ही आमच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी धरणे आंदोलन करीत आहोत. सरकारने याची कुठंतरी दखल घ्यायला हवी. आम्हाला 20 तारखेला मिटिंग घेऊन तुमच्या वेतनासंबंधात निर्णय घ्यावा असं सांगितलेलं होतं, पण अद्यापर्यंत कुठलीही मिटिंग न घेता किंवा कुठलाही निर्णय दिला गेलेला नाही. त्यामुळं आम्ही सर्व कर्मचारी मिळून धरणे आंदोलन करीत आहोत.
तर नेमक्या मागण्या काय आहेत एसटीच्या कर्मचाऱ्यांच्या बघूया आपण. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांना वेतन द्या ही प्रमुख मागणी आहे. याशिवाय प्रलंबित महागाई भत्ता आणि फरक द्या, वाढीव घरभाडं भत्ता आणि फरकाची मागणी सुद्धा केली जाते. 4849 कोटींमधील शिल्लक रकमेचं वाटपही केलं जावं. मूळ वेतनात सरसकट 5000 रुपये देण्याची मागणी. खाजगीकरण बंद करा. तर ऐन गणेशोत्सवामध्ये लालपरीला ब्रेक लागला. राज्यातील 251 एसटी आगारांपैकी 35 आगार पूर्णपणे बंद आहेत. मुंबई विभागात सर्व आगारात वाहतूक सुरळीत सुरू आहे. सध्या तरी मुंबई विभागातली वाहतूक सुरळीत सुरू आहे. तर ठाणे विभागातल्या कल्याण विठ्ठलवाडी आगार पूर्णपणे बंद आहे. विदर्भातील सर्व आगारातली वाहतूक सुरू आहे. तर मराठवाड्यातील लातूर, नांदेड विभागात बहुतेक आगार बंद आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.